नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर एस डी academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती याविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकेच्या समर्थनार्थ आंतरराष्ट्रीय खगोल संघटनेने शुक्र ग्रहावरील एका विवरणाला त्याचे नाव दिले? खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकेच्या समर्थनार्थ आंतरराष्ट्रीय खगोल संघटनेने शुक्र ग्रहावरील एका विवरणाला त्याचे नाव दिले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, आनंदीबाई जोशी. प्रश्न क्रमांक दुसरा, आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे आत्मवृत्त कोणाचे आहे? आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे आत्मवृत्त कोणाचे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, रमाबाई रानडे. प्रश्न क्रमांक तिसरा, सरोजिनी नायडू कोणत्या वर्षी काँग्रेसचे अधिवेशनाचे अध्यक्ष होते? सरोजिनी नायडू कोणत्या वर्षी काँग्रेसचे अधिवेशनाचे अध्यक्ष होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, एकोणीसशे पंचवीस. प्रश्न क्रमांक चौथा, मुंबई ते पुणे द्रुतगती महामार्ग कधी बांधण्यात आला आहे? मुंबई ते पुणे द्रुतगती महामार्ग कधी बांधण्यात आला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, एकोणीसशे सत्त्याण्णव. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र एक्सप्रेस खालीलपैकी कोर्टपासून कोर्टपर्यंत धावते. महाराष्ट्र एक्सप्रेस खालीलपैकी कोर्टपासून कोर्टपर्यंत धावते. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कोल्हापूर ते गोंदिया. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोक ग्रामीण भागात राहतात? महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोक ग्रामीण भागात राहतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सहा पॉईंट पंधरा कोटी राहतात. प्रश्न क्रमांक सातवा, नागरीकरणाचे शहरीकरणाचे प्रमाण सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागरीकरणाचे शहरीकरणाचे प्रमाण सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मुंबई शहर. प्रश्न क्रमांक आठवा, लोकसंख्येनुसार सर्वाधिक निरक्षर लोक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? लोकसंख्येनुसार सर्वाधिक निरक्षर लोक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पुणे. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्राचे नागरीकरण खालीलपैकी किती टक्के आहे? महाराष्ट्राचे नागरीकरण खालीलपैकी किती टक्के आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पंचेचाळीस पॉईंट बावीस टक्के.
प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणती नदी राज्यातून बाहेर जाऊन पुन्हा राज्यात प्रवेश करत नाही? खालीलपैकी कोणती नदी राज्यातून बाहेर जाऊन पुन्हा राज्यात प्रवेश करत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक अकरावा, गोदावरी नदीने भारताचे किती टक्के नदी खोरे व्यापले आहे? गोदावरी नदीने भारताचे किती टक्के नदी खोरे व्यापले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दहा. प्रश्न क्रमांक बारावा, महाबळेश्वर येथून खालीलपैकी कोणती नदी उगम पावत नाही? महाबळेश्वर येथून खालीलपैकी कोणती नदी उगम पावत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंचगंगा. प्रश्न क्रमांक तेरावा, प्रीती संगम हे खालीलपैकी कोणत्या दोन नदीच्या संगमावर आहे? प्रीती संगम हे खालीलपैकी कोणत्या दोन नदीच्या संगमावर आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कृष्णा कोयना. प्रश्न क्रमांक चौदावा, ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी बसलेले आहे? ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी बसलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो उल्हास. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत प्रकल्प कोणते? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत प्रकल्प कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो खोपोली. प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो माळढोक. प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्राच्या राज्यप्राणी शेकरूसाठी खालीलपैकी कोणता अभयारण्य प्रसिद्ध आहे? महाराष्ट्राच्या राज्यप्राणी शेकरूसाठी खालीलपैकी कोणता अभयारण्य प्रसिद्ध आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भीमाशंकर. प्रश्न क्रमांक अठरावा, राज्यातील ममदापूर हे संवर्धन क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राज्यातील ममदापूर हे संवर्धन क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नाशिक. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, लोकसंख्येनुसार सर्वाधिक साक्षर लोक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? लोकसंख्येनुसार सर्वाधिक साक्षर लोक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक विसावा, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य ओळखले जाते? महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नांदूर मध्यमेश्वर. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्रातील शहरी भागाचे बाललिंग गुणोत्तर किती? महाराष्ट्रातील शहरी भागाचे बाललिंग गुणोत्तर किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आठशे न्याण्णव.
प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रामधले बालकांची संख्या किती आहे? महाराष्ट्रामधले बालकांची संख्या किती आहे? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो एक पॉईंट तेहतीस कोटी. प्रश्न क्रमांक तेवीसवा, लक्ष्मीसागर म्हणून खालीलपैकी कोणत्या धरणातील जलाशयाला ओळखले जाते? लक्ष्मीसागर म्हणून खालीलपैकी कोणत्या धरणातील जलाशयाला ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो राधानगरी. चोवीसवा, कृष्णा नदीची डाव्या बाजूने मिळणारी उपनदी कोणती? कृष्णा नदीची डाव्या बाजूने मिळणारी उपनदी कोणती? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो येरडा. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, शाहू महाराजांनी सत्यशोधक समाजाची शाखा कधी सुरू केली? शाहू महाराजांनी सत्यशोधक समाजाची शाखा कधी सुरू केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे तेरा. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, स्पर्धा परीक्षेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली? स्पर्धा परीक्षेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, सार्वजनिक बांधकाम खाते खालीलपैकी कोणाच्या कार्यकाळात सुरू करण्यात आले? सार्वजनिक बांधकाम खाते खालीलपैकी कोणाच्या कार्यकाळात सुरू करण्यात आले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कर्नाळा. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य असलेले राधानगरी अभयारण्य यांचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये कोणत्या वर्षी केला? महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य असलेले राधानगरी अभयारण्य यांचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये कोणत्या वर्षी केला? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो सन दोन हजार बारा. क्रमांक तिसावा, सर्वात कमी साक्षरता दर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सर्वात कमी साक्षरता दर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो नंदुरबार.